आपल्या कपाळावरती ज्या काही रेषा आहेत प्रारब्धाच्या, कारण जन्माला येताना आपण ते घेऊन आलेलो आहोत. तुकाराम महाराजांनी एका अभंगामध्ये म्हटलेलं आहे, अन्न मान धन, अन्न मान धन येतो प्रारब्धा अधीन. अन्न मान धन हे जन्माला येतानाच आपण घेऊन येतो. काल परवा मी सांगितलं, मेडिकलमध्ये जातो ना आपण औषधाची बाटली आणायला, डॉक्टर कोण चिठ्ठी लिहून घेतो, मेडिकलमध्ये जातो, मेडिकलवाला ते औषधाचे नाव वाचतो, आपल्याला कळत नाही बरं का ते अक्षर. आता डॉक्टरांबाईला विचारा, कोणत्याच डॉक्टरचं अक्षर आपल्याला कळत, ते फक्त मेडिकलवाल्याला कळतं. पहिला एक शब्द आणि शेवटचा एक शब्द, मध्ये नुसतं असं असं असतं. मग मेडिकलवाला त्या चिठ्ठी बघतो, ती बॉटल देतो. आणि मग घेणारा जर हुशार असला ना, मेडिकलमध्ये औषध घेणारा जर हुशार असला तर ती बाटली डोळ्यासमोर आणतो पाहतो, त्याच्यावरती दोन तारखा राहतात. कोणत्या? एक पॅकिंगची आणि दुसरी एक्सपायरी डेट. त्या बॉटलवरती, त्या पट्टीवरती त्या दोन तारखा असतात. कधी छापल्या जातात त्या? किती दिवसाच्या अंतरावर? अंतरावर नाही, ते लेबल ज्या वेळेला प्रिंटिंग प्रेसमध्ये प्रेस होतं ना, त्यावेळेला एकाच टायमाला, एकाच दिवशी, एकाच वेळेला, एकाच क्षणाला ह्या दोन तारखा छापल्या जातात, जन्माच्या. आणि हे कोणाचं सांगतो मी? तुम्ही अजून मेडिकलमध्येच आहे का? हे आपलं तेच आहे. ज्या दिवशी आपला जन्म त्याच दिवशी आपला मृत्यू निश्चित केलेला असतो. फक्त निमित्त होतं अटॅकचं, निमित्त होतं गाडी चालवण्याचं, निमित्त होतं खोकल्या येण्याचं, निमित्त होतं ऍक्सिडेंट होण्याचं, पण जन्म आणि मृत्यू पहिलाच निश्चित झालेला असतो. त्या भागवतामध्ये भगवान विष्णूचं वाहन गरुड, त्या गरुडाला कळालं आपल्या आईचं मरण, का आता एका तासामध्ये माझ्या आईचं मरण होणार. गरुडाने विचार केला, अरे माझ्या खांद्यावर बसून अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा फिरतो आणि माझ्या आईला मी यमाच्या ताब्यात देणार नाही. मग काय केलं त्यांनी? त्यांनी विचार असा केला का जिथं यमदूत येणार नाही, जिथं यमदूत पोहोचू शकत नाही, अशा ठिकाणी मी आईला नेऊन ठेवणार. म्हणून आईला खांद्यावर घेतलं आणि त्यांनी विचार केला हिमालयाच्या सर्वात उंच दुर्गम गुफेमध्ये आईला नेऊन ठेवायचं. उचललं आईला खांद्यावर घेतलं, भरारी मारली गेला गरुड. नेमकं गुफेमध्ये जाणार तिथं यमदूत त्याच्या आधी हजर. आणि ते यमदूतांनी पहिले गरुडाचे पाय पकडले. गरुड म्हटलं, अरे तुमच्यामुळं इथं आईला आणलं, तुम्ही तर आमच्या आधी हजर आणि माझ्या काय पाय पकडता तुम्ही? मग त्या यमदूतांनी सांगितलं, महाराज तुमचे पाय का बरं पकडले? ऐका, ज्या दिवशी तुमच्या मातेचा जन्म झाला त्याच दिवशी तिच्या कपाळावरती लिहिलं गेलं पाचव्या दिवशी काय का त्या तिचा मृत्यू राजमहालात नाही, तिचा मृत्यू घरात नाही, तिचा मृत्यू नदीवर नाही, तिचा मृत्यू खोलीमध्ये नाही, तिचा मृत्यू कुठं होणार? या हिमालयाच्या उंच शिखरावरती. ती जन्माला आल्यापासून आम्ही चिंता करत होतो, ही मरायला इथं कशी, आणि हे काम कोणी केलं? हे तू केलं म्हणून तुझ्या पाया पडतो. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात जन्माला येताना हे सगळं आपण घेऊनच येतो, या अगोदरच ठरलेलं असतं. बायको कोणती, मुलं किती होणार, कसे होणार, आपला मृत्यू कसा होणार, आपल्याला धन किती प्राप्त होणार. म्हणून तर तुकाराम महाराजांचे प्रमाणे अन्नमान धन येतो प्रारब्धाधीन. आता एक लय मोठा दृष्टांत आठवला, पण सांगावा का नाही, किती वेळ झाला. रामायणातला आहे. रावणाला मरण कळालं. काय? रावणाला मरण कळालं. मरण कोणाला कळत नाही बरं का, मरणाऱ्याला एक तास आधी कळतं आपण मरणार, कारण मरणाऱ्याला यमदूत दिसतात असं म्हणतात, मरणाऱ्याला आणि कुत्र्यांना. म्हणून तर ते कुत्रे इवळतात बघा, त्यांना यमदूत दिसतात. अधिक पुण्य जर असेल तर जीवाला एक दिवस अगोदर मरण कळतं, अधिक पुण्य असेल तर एक हप्ता अगोदर मरण कळतं, अधिक पुण्य असेल तर एक महिना, अधिक पुण्य असेल तर एक वर्ष, अधिक पुण्य असेल तर बारा वर्ष अगोदर मरण कळतं. आणि संतांना जन्माला येतानाच कळतं आपल्याला कधी जायचं. म्हणून तर संत म्हणतात येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी, त्यांना येणंही कळतं आणि जाणंही कळतं. म्हटले मग रावणाला कसं कळालं मरण? त्याचा इतिहास ऐका, अगदी दहा मिनिटांमध्ये तुम्हाला मोकळं करतो. रावणाने तपश्चर्याच्या बळावरती तेहतीस कोटी देव बंदिवान बनवले. काय केलं? तेहतीस कोटी देवबंदिवान बनवले आणि त्या तेहतीस कोटी देवतांना कामं वाटून दिली. कोणत्या देवाला काय काम? मग सूर्य आणि चंद्र, उजव्या हाताला सूर्य, डाव्या हाताला चंद्र, त्या रावणाला काय करायचे? हवा घालायची. सिंहासनावरती रावण बसला, सूर्य आणि चंद्र हवा घालायला. रावण ज्या पायऱ्या चढून येत होता ना, नऊ पायऱ्या होत्या. कशाच्या बनवल्या होत्या त्यांनी? नवग्रहाच्या. नवग्रहाच्या नऊ पायऱ्या. रावण त्या नवग्रहावर पाय देऊन सिंहासनावरती यायचा. अग्निदेवता कपडे धुवायचं काम, वायुदेवता झाडलोट करायचं काम, ब्रह्मदेवाचं काम पंचांग सांगायचं, तिथी सांगायचं काम, गणपती बाप्पा गाई वळायला. प्रत्येक देवतांना कामं वाटून. त्याच्यामध्ये काही देवी होत्या. त्याच्यामध्ये सटवी नावाची देवी, सटवी कळते ना तुम्ही, शिव्यांमधून जी वापरतात ती नाही बरं का.
ही सटवी देवी आहे आणि या देवीचं एकच काम, बाळ जन्माला आलं का पाचव्या दिवशी त्याच्या कपाळावरती प्रारब्ध लिहायचं काम जी देवी करते तिचं नाव. आपण पाचव्या दिवशी दिवा का बरं लावतो रात्रभर? कळतंय का तुम्हाला? का बरं? कारण त्या सटवीचे अक्षर चुकू नये म्हणून रात्रभर दिवा लावून ठेवतात. अशी ही सटवी नावाची देवी त्या रावणाचे पाय दाबायचं काम करायचे दुपारच्या वेळेला, संध्याकाळच्या वेळेला. एक दिवस काय झालं, रावण झोपला आणि त्याचे पाय दाबता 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 कधी हा रावण झोपेल आणि कधी मी माझ्या कामाला मोकळी होईल म्हणून पाय दाबता दाबता तिचं लक्ष गेलं, रावण झोपला. पटकन सेवा सोडली आणि ती निघून गेली. पटकन त्या बाळाच्या कपाळावरती प्रारब्ध लिहिलं, काम संपलं आणि पुन्हा सेवेवर हजर झाली. बघतो तर काय, रावण जागा. जागा झालेल्या रावणाने विचारलं, का ग सटवी, माझी सेवा सोडून तू कुठं गेली होतीस? तिला सांगावं लागलं, महाराज तुम्ही माझे मालक आहातच, पण जो माझा मूळ मालक आहे त्याने मला काम सोपवलेलं आहे. बाळ जन्माला आलं का त्याच्या कपाळावरती प्रारब्ध लिहिण्याचं काम मी करते. रावणाने विचारलं, प्रारब्ध म्हणजे काय? मग तिनं सांगितलं, प्रारब्ध म्हणजे अन्न मान धन येतो प्रारब्ध अधीन. अन्न किती, मान किती, जन्म कधी, मृत्यू कधी. रावण म्हटलं, याला प्रारब्ध म्हणतात का? म्हटले हो. आता तो रावण, त्यांनी सांगितलं, मग सांग माझं मरण कोणाच्या हातून होणार हे सांग. सटवी म्हटले, देवा महाराज तेवढं सोडून बोला, कारण देवाने मला फक्त लिहिण्याचा अधिकार दिला, सांगण्याचा अधिकार. रावणाला क्रोध आला. रावण म्हटलं, अरे सटवे, तू दासी आहेस माझी, ऐक माझं, तुला ऐकावंच लागेल, सांग माझं मरण कोणाच्या हातून आहे, कधी आहे? सटवी म्हटले, सांगू शकत नाही. राग आला रावणाला, तलवार काढली आणि त्या सटवी मातेच्या मानेवरती धरली, सांगतेस का वध करू? ती घाबरली, आता काय करायचं, आता काय करायचं? तिनं सांगितलं, महाराज आम्ही काय तुमचं मरण सांगू शकत नाही, पण मधला एक मार्ग सांगते का ज्याच्याने तुमचं मरण कोणाच्या हातून कधी हे कळत. म्हटले सांग. त्या सटवी मातेनं सांगितलं, पौर्णिमेच्या दिवशी, ऐका बरं लक्षपूर्वक ऐका, पौर्णिमेच्या दिवशी रात्री बारा वाजता हातावरती कुंकू घ्यायचं, एकमेकांना हात चोळायचे आणि ते झटकायचे, बरोबर बारा वाजता आपल्या डोळ्यासमोर तुमच्या कपाळावरचे शब्द तुमच्या हातावरती उमटतील. हे कोणी सांगितलं? कोणाला सांगितलं? घरी जाऊन उद्योग करू नका तू.
कारण इथं सांगणारी सटवी नाही आणि तुम्ही रावण, आणि जर प्रयत्न केला तर तुमचे हात फक्त लाल होतील, त्याच्या पलीकडे काही दिसणार नाही. मग पौर्णिमेच्या दिवशी रावणाने हातावरती कुंकू घेतले, एकमेकांना चोळलं, झटकलं, डोळ्यासमोर धरलं आणि कपाळावरती शब्द हातावरती उमटले. अज राजा, अज राजाचा पुत्र दशरथ, दशरथाचा पुत्र राम आणि त्याच्याच हातून आपलं काम म्हणजे मरण. मग रावणाने विचार केला, आता कोण राज्य करतं अयोध्येमध्ये? आता अज राजा राज्य करतो ना, आपण असं करू ना, त्यालाच संपून टाकू. मग अज राजा मेल्यावर दशरथ कसा जन्माला येईल? दशरथ जन्माला नाही आला तर राम कुठून येईल? म्हणून त्याने अज राजा उडवायचा ठरवलं. स्वारी केली, युद्ध केलं, भरपूर दिवस युद्ध चाललं. ब्रह्मदेवाने मध्यस्थ केले, रावणा काय युद्ध करतो? म्हटले हा अज राजा, याचा पुत्र दशरथ, दशरथाचा पुत्र राम आणि त्याच्या हातून माझं मरण आहे. ब्रह्मदेवाने विचार केला, प्रारब्ध कोणाला चुकत नाही, पण आता सत्य पुढे शानपण चालत नाही. रावणाला कसं समजावून सांगावं, म्हणून आता एक युक्ती केली पाहिजे. ब्रह्मदेवाने सांगितलं, रावणा तुझ्याच्यानी हा मरणार नाही, एक मधला मार्ग कर. म्हटले काय? यमपुरीमध्ये एक रत्न जडित दरवाजा आहे. ऐका बरं, काय आहे? यमपुरीमध्ये रत्न जडित दरवाजा आहे. तो दरवाजा उघडला का हा अजराजा मेला. त्या दरवाजामध्ये राजाचं मरण आहे. रावण म्हटलं असं का? म्हटलं हो. रावणाने युद्ध सोडलं, कुठं गेला? यमपुरीमध्ये. आणि मग तो दरवाजा शोधला. दरवाजा शोधल्यानंतर ढकलून बघितला, उघडला नाही. धक्का मारून बघितला, उघडला नाही. शेवटचा पर्याय, मग रावणाने त्या दरवाजाला लात मारली. एक इंच हलला नाही दरवाजा, पण आतून एवढा मोठा आवाज झाला ना, त्या आवाजाने रावणच बेशुद्ध पडला. पाच मिनिटानंतर शुद्धीवर आला, विचार केला, दरवाजा तर उघडला नाही, एवढा आवाज कोणाचा होता? म्हणून रावणाने आतल्याला प्रश्न विचारला, अरे आतमध्ये कोण आहे, दरवाजा उघड, आणि एवढ्या मोठ्याने ओरडणारा तू कोण आहेस? मग आतल्याने सांगितलं, लक्षपूर्वक ऐका बरं आता. आतल्याने सांगितलं, कोण मूर्ख आहेत बाहेर दरवाजा लोटतय? अरे मला सुळावर ठेवलेले आहेत, या दरवाजाला दोन सुळं लावलेले आहेत, ते माझ्या डोळ्यासमोर आहेत, दरवाजा हलला का ते सुळ माझ्या डोळ्यामध्ये खूप असतात. रावणाने विचारलं, तुला सुळावर ठेवलं? म्हटलं हो. का बरं ठेवलं, तू कोण आहेस? मग त्या आतल्याने सांगितलं, मी भगवान शंकराचा भक्त होतो. कोणाचा? भगवान शंकराचा. त्याच्याकडे नोकरीला होतो मी. काय काम करायचो मी? भगवान शंकराला मृत्यू लोकामधून भस्म घेऊन जायचं काम करायचं. पण पूर्वीचा काळ, मृत्यू लोकामध्ये आलो का माणसं मरत नसायची. मग एक दिवस वैतागून भगवान शंकराला मी राजीनामाच लिहून दिला, देवा माणसं मरती नाही, भस्म कुठून मिळेल मला? भगवान शंकर म्हटले, काळजी करू नको, तुझ्या हातामध्ये मी शक्ती देतो, ज्याच्या डोक्यावर ठेवशील त्याचं काय होईल? काय होईल? भस्म. तो भस्मासूर बर का, ज्याच्या डोक्यावर ठेवशील त्याचं काय होईल? पण भस्मासुरा एक गोष्ट लक्षात घे, कोणाच्या डोक्यावर ठेवू?
गळ्यात माळ आहे का नाही पाहा, दान धर्म करतो का नाही पाहा, चांगले माणसं संपवशील. म्हटले देवा नाही नाही, वाईट माणसाच्या डोक्यावर ठेवेल. आणि मग तो खाली आला मृत्यू लोकामध्ये, वाईट माणसं शोधू लागला. आता तो पूर्वीचा काळ, पूर्वीच्या काळामध्ये वाईट माणसं मिळत नव्हती, जशी आता चांगली मिळत नाही. आणि मग हळूहळू हळूहळू त्या भस्मासुराने चांगल्या माणसांच्या डोक्यावर हात ठेवला, चांगले माणसं संपायला लागली. एक दिवस नारदाने विचार केला, अरे हात माळकरी संपवायला लागला, हात भजनी संपवायला लागला. मग नारदाने त्याची भेट घेतली, भस्मासुरा काय करतोय? म्हटले काय नाही, भगवान शंकराला भस्म घेऊन चाललो. नारदानी मारली पिन. आता नारदानी पिन मारल्यावर चांगलं होतं का वाईट होतं? त्या ऑफिसमध्ये कागद अस्ताव्यस्त पडलेले असतात. मग ते अस्ताव्यस्त कागद जर जमा केले आणि त्यांना जर पिन मारली, अस्ताव्यस्त असलेले एकत्र राहतात, आणि आपण जर पिन मारली घराचे घर व्हायला निघतात, वाडाची वाडा व्हायला निघतो, जवळचे लांब जातात. हा आपल्यामध्ये फरक आहे. नारदाने आजपर्यंत जेवढ्या पिना मारल्या ना त्यातून सगळ्यांचं कल्याणच झालं. नारदाने पिन मारली भस्मासुराला, का रे तू भगवान शंकराची नोकरी करतो? म्हटले हो. अरे तुझ्या हातामध्ये एवढी मोठी शक्ती आणि खुशाल त्या भगवान शंकराची भक्ती करतो, नोकरी करतो, जा ठेव बस, देवावरच हात ठेव, त्याचं भस्म कर, पार्वतीसारखी राणी मिळेल, कैलासाचं राज्य मिळेल. पटलं ना त्याला. आणि ती भस्माची पिशवी टाकून दिली आणि निघाला भस्मासूर कैलासाला. भगवान शंकराने लांबूनच पाहिलं गेटमधून का भस्मासुराच्या हातामध्ये भस्माची पिशवी दिसत नाही आणि वरच्या दोन गुंड्या काढून आलाय, छाती ताणून येतोय, काहीतरी याचा ताल बिघडलाय. आत्मचिंतन केलं, लक्षात आलं का आता आपला मंत्र उलटला. भगवान शंकर पुढं आणि त्याच्या पाठीमागे भगवान शंकराच्या पाठीमागे भस्मासूर. निघाली दिंडी, भस्मासूर मागे, भगवान शंकर पुढे पळतायत. भगवान विष्णूला काळजी वाटली, स्त्रीचं रूप घेतलं मोहिनीचं, दोघांच्या मध्ये उपस्थित झाले. आणि मग भस्मासुराने तिला पाहिलं आणि थांबला. कोण तू? म्हटले स्वर्गातली अप्सरा आहे. मृत्यू लोकात का आली? म्हटले वर शोधण्याकरता. मग भस्मासुराने सांगितलं तुझा वर काय? कारण माझंही लग्न झालेलं, माझं म्हणजे ते भस्मासुराचं बरं माझं झालंय. तो म्हटलं माझंही झालं नाही. म्हटले असं नाही, माझा व एक अट आहे. म्हटले काय अट आहे तुझी? मग त्या मोहिनीनं सांगितलं, जो माझ्यासारखा नाचेल त्याच्याशीच मी लग्न. भस्मासूर म्हटलं एवढंच ना, तुझ्यासारखं काय फरक आहे? लोक लग्न झाल्यावर तिच्यासारखं नाचतात, नाचणं तर काय कोणाला चुकत, मग नंतर नाचलं काय आणि अगोदर नाचलं काय? झालं ना तयार नाचायला. आणि मग त्रितालमध्ये नाचायला सुरुवात झाली.
नाचायला सुरुवात झाली. चांगला नाचू दिला. तिनं काय केलं, कमरेवर हात ठेवला. त्याने कमरेवर हात ठेवला. आता तिच्यासारखंच नाचायचं, कमरेवर हात ठेवला. नंतर तिनं खांद्यावर हात ठेवला आणि त्याने सुद्धा खांद्यावर हात. चांगला नाचू दिला, नाचू दिला, नाचू दिला. नाचण्याच्या धुंदीमध्ये त्या मोहिनीनं काय केलं, आपल्या डोक्यावर हात ठेवला. त्याच्या डोक्यातच नाही, राहिलंच नाही. त्याने सुद्धा उचलला हात आणि आपल्या डोक्यावर ठेवला. आणि डोक्यावर ठेवल्या ठेवल्या त्याच्या हातामध्ये शक्ती होती. डोक्यावर हात ठेवल्या ठेवल्या त्याचं झालं भस्म. आणि मग हे सगळं पाप फेडण्याकरता त्याला यमपुरीमध्ये त्या दरवाजावर ठेवलं होतं. हा भस्मासूर रावणाला त्याची कथा सांगत होता. रावण म्हटलं, तू भस्मासूर का? म्हटलं हो. मग तुझी सुटका कधी? मग तो भस्मासूर सांगू लागला रावणाला, महाराज आता शिकुड राजा राज्य करतो, याच्या पोटी दशरथ येणार, दशरथाच्या पोटी राम येणार, रामाचा राज्याभिषेक होणार, चौदा वर्षाचा वनवास होणार, तो भगवान परमात्मा पंचवटीमध्ये येणार, आणि मग माझ्यासारखा कोणीतरी रावण नावाचा मूर्ख त्या सीतेचं हरण करील. मग प्रभू रामचंद्र हनुमंताच्या द्वारे वानरांच्या माध्यमातून सीतेचा शोध करून रावणाचा वध केला का ही खुर्ची त्याला आणि मी मोकळा होणार. रावण म्हटला, इथं अगोदरच ठरलेलं आहे. मरण कसं ठरलेलं आहे? अगोदरच ठरलेलं आहे. आपण उगाचच अजराजाला मारतो, उगाचच दशरथ राजाची वाट पाहतो, हे सगळं अगोदरच तयार झालेलं आहे. रामायण कुणी लिहिलं? कोळयाची कीर्ती वाढली गहन आणि केले रामायण रामा आधी. रामायण आधीच तयार झालेलं होतं, प्रारब्ध आधीच असतं. म्हणून आपला विषय चालू होता प्रारब्ध. इथं सातवा अध्याय, सातव्या अध्यायाचा पहिला आणि दुसरा श्लोक, त्याच्यामध्ये तेराव्या क्रमांकाच्या ओळीमध्ये माऊली लिहितात, तैसे असतेच्या महापुरे रिगता ते कोट्यावरे, परिप्राप्तीची पहिलं तिरे विपायला निघे.